जय शिवराय. संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून टाकणाऱ्या massajog येथील सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणी सरकारी वकील म्हणून ज्येष्ठ विधितज्ञ ॲडव्होकेट ujjwal nikam साहेबांची सरकारी वकील म्हणून नुकतीच नियुक्ती करण्यात आलेली आहे. सुमारे तीन महिन्याचा कालावधी गेलाय, अद्यापही यातील एक आरोपी संतोष आंधळे फरार आहेत. walmik karad यांच्यासारखे अनेक सराईत गुन्हेगार या प्रकरणामध्ये गुंतलेले असून यातील बहुतांश लोकांची मंत्री dhananjay munde यांच्याशी जवळीक आहे. यांचा पोलीस यंत्रणेवरती दबाव असेल तर या प्रकरणाची उकल व्यवस्थितपणे होईल का? सरकारी वकील म्हणून ujjwal nikam साहेबांची नियुक्ती झाल्याच्यामुळे या खटल्याला खरोखर वेग मिळेल का? सरकारी वकील म्हणजे नेमका काय असतं आणि गुन्हेगारांना योग्य शासन मिळण्यासाठी चांगल्या सरकारी वकिलाची का गरज असते, या सगळ्या गोष्टींची आपण आजच्या भागामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी लॉयर राजेश सावंत आणि Info-Motivच्या अजून एका भागामध्ये आपल्या सगळ्या जणांचं हार्दिक स्वागत आहे. सगळ्यात अगोदर आपण सरकारी वकील म्हणजे नेमकं काय हे समजून घेऊया. एखाद्या वेळी गुन्हा घडतो त्यावेळी तो केवळ त्या पीडित किंवा कुटुंबासाठी मर्यादित नसतो, तर त्याचा समाजावरती खूप मोठा परिणाम होत असतो. आपण ज्याला कायद्याचं राज्य असं म्हणतो त्यामध्ये नागरिकांची सुरक्षितता अंतर्भूत असते. यामध्ये चोरी, हत्या असे गुन्हे घडतात त्यावेळी पीडितांच्या बाजूने माननीय न्यायालयामध्ये सरकारतर्फे खटला लढवला जातो. माननीय न्यायालयामध्ये जे वकील म्हणून सरकारतर्फे आणि पीडितांच्या तर्फे काम करत असतात त्यांना सरकारी वकील असं म्हणतात. संपूर्ण गुन्ह्याचा तपास झाल्याच्या नंतर पोलिसांच्या तर्फे आरोपपत्र अर्थात चार्जशीट दाखल होते आणि कोर्टामध्येही चार्जशीट दाखल झाल्याच्या नंतर खऱ्या अर्थाने सरकारी वकिलाचं काम सुरू होतं. सरकारी वकील जो असतो तो पीडिताच्या बाजूने अर्थात राज्य सरकारचं नेतृत्व करत असतो. म्हणूनच केसचं नाव जे असतं ते state versus so and so असं असतं. याचाच अर्थ santosh deshmukh हत्या प्रकरणामध्ये जरी ही केस चालू असली तरी ती केस स्टेट वर्सेस ते आरोपी अशी लढली जाते. आता पीडित santosh deshmukh कुटुंबीय वकील करू शकतात का, तर ते करू शकतात, पण तो जो वकील आहे तो हा सरकारी वकिलाला सल्ला देऊ शकतो. प्रत्यक्षात कोर्टामध्ये सरकारी वकीलच पीडितांच्या बाजूने न्याय मागत असतो. असे जे गुन्हेगारीचे खटले असतात यामध्ये पोलिसांची भूमिका खूप निर्णायक असते. गुन्ह्याचे तपशील, साक्षीदार, पुरावे जेवढे भक्कम असतात तेवढाच न्याय जलद आणि योग्य पद्धतीने मिळत असतो. आता हिंदी सिनेमामध्ये ना जे दाखवतात की जज साहब रुको मेरे पास कुछ सबूत आहे आणि मग जज त्यांना सांगतो की अरे दाखवा वगैरे, अशा प्रकारचं कामकाज हे प्रत्यक्षामध्ये होत नाही. एखादा ज्या वेळेला साक्षीदार किंवा पुरावा नवीनच घेऊन यायचा असेल तर त्याच्यासाठी रीतसर ही माननीय न्यायालयाची परवानगी घ्यावी लागते, पण सिनेमामध्ये ह्या सगळ्या गोष्टी चालून जातात.
आता आपण या केसचा थोडक्यामध्ये आढावा घेऊया. massajog येथील सरपंच santosh deshmukh यांची नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अपहरण करून निगरून हत्या करण्यात आली. या प्रकरणामध्ये मोठे राजकीय आणि सामाजिक धागेदोरे असल्याच्यामुळे सुरुवातीला हे प्रकरण दडपण्याचा आणि भलतीकडे वळवण्याचा प्रयत्न झाले असल्याची चर्चा आहे. विविध सामाजिक माध्यमांनी हा प्रश्न उचलून धरल्याच्या नंतर शेवटी नाईलाजाने कायदेशीर कारवाईला सुरुवात झाली. आमदार suresh dhas यांनी विधानसभेमध्ये हा प्रश्न उचलला तर खासदार बजरंग सोनवणे यांनी स्थानिक पातळीवरती आंदोलन केलं. मराठा समाजाचे नेते manoj jarange यांनी सुद्धा या प्रकरणामध्ये लक्ष घातलं. सरकार दबावामध्ये आल्याच्या नंतर खऱ्या अर्थाने योग्य त्या कारवाईला सुरुवात झाली. बऱ्याच जणांना अटक झाली. walmik karad तब्बल एकवीस दिवसांनी म्हणजे एकतीस डिसेंबरला पुण्यामध्ये पोलिसांना शरण आला. अजूनही कृष्णा आंधळे नावाचा एक आरोपी फरार आहे. आणि हे जरी सगळं खरं असलं तरी ह्या संपूर्ण प्रकरणाचा मुख्य सूत्रधार कोण आहे हे अद्याप समजलेलं नाही. आता ujjwal nikam साहेबांची सरकारी वकील म्हणून जी नियुक्ती केलेली आहे त्याचा नेमका काय फायदा होईल हे सुद्धा बघूया. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे ॲडव्होकेट ujjwal nikam साहेब हे सरकारी वकील म्हणून एकोणीसशे त्र्याण्णवचा बॉम्बस्फोट खटला, कसाब खटला, दाभोळकर हत्या प्रकरण अशा सारख्या मोठमोठ्या केसेस लढवल्याचा त्यांच्याकडे अनुभव आहे आणि त्यामुळेच या प्रकरणामधले जे गुन्हेगार आहेत त्यांना कठोरातलं कठोर शासन मिळू शकेल अशी शक्यता तयार झालेली आहे. दुसरी गोष्ट म्हणजे पीडित santosh deshmukh कुटुंबीय आणि मस्साजोगच्या ग्रामस्थ मंडळींनी आपल्या उपोषणामध्ये ॲडव्होकेट ujjwal nikam यांची सरकारी वकील म्हणून नियुक्ती करावी अशी मागणी केली होती. सुरुवातीला ॲडव्होकेट ujjwal nikam साहेब ही केस लढवण्यासाठी बिलकुल इच्छुक नव्हते. त्यांनी भारतीय जनता पक्षातर्फे लोकसभेची निवडणूक लढवली होती. त्यानंतर बदलापूर येथे लहान मुलींवरती अत्याचार झाल्याची एक घटना घडली होती आणि ज्या शाळेमध्ये हा प्रकार घडला होता त्याचे संचालक मंडळ हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी संबंधित होते आणि म्हणूनच विरोधी पक्षांच्या तर्फे एक आरोप करण्यात आला की ujjwal nikam साहेब या केसला व्यवस्थितपणे न्याय देऊ शकत नाहीत आणि त्यामुळेच कदाचित ujjwal nikam साहेब हे हताश झाले होते. मात्र पीडित कुटुंबियांनी त्यांच्यासाठी उपोषण केलं आणि म्हणूनच ujjwal nikam साहेब आता ही केस लढवणार आहेत. आता ujjwal nikam यांची सरकारी वकील म्हणून नियुक्ती केल्याच्यामुळे महाराष्ट्र सरकारला काय फायदा होईल हे सुद्धा समजून घेऊया. सरकारी वकील म्हणून ujjwal nikam हे निष्णात वकील आहेत आणि म्हणूनच खटल्याला वेग मिळण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तपास यंत्रणांनी जे सबळ पुरावे जमवलेले आहेत त्याच्यावरती व्यवस्थितपणे भर दिला जाईल. माननीय न्यायालयामध्ये पीडितांच्या बाजूने प्रभावी युक्तिवाद केला जाईल आणि त्यामुळेच खऱ्या गुन्हेगारांना योग्य आणि लवकरात लवकर शासन होण्याची शक्यता आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्र सरकारला या प्रकरणामध्ये आपण संवेदनशील असून गुन्हेगारांना शासन देण्यासाठी कटिबद्ध असल्याचं चित्र उभारता आलं. सरकारी वकील म्हणून ujjwal nikam असल्याने न्याय मिळण्याची शक्यता नक्कीच वाढते, पण त्यासाठी तपास यंत्रणा, न्यायालयीन प्रक्रिया अधिक प्रभावी असायला लागेल. कारण प्रत्यक्ष खटल्याला ज्यावेळी सुरुवात होईल त्यावेळी उपलब्ध पुरावे आणि साक्षीदार किती ठोस आहेत, तपास यंत्रणांची भूमिका किती पारदर्शक आहे आणि राजकीय हस्तक्षेप या प्रक्रियेला विलंब तर करत नाही आहे ना, या सगळ्या गोष्टी बघणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला काय वाटतं की ॲडव्होकेट ujjwal nikam यांच्या सरकारी वकील म्हणून नियुक्तीमुळे हा खटला खरोखरच योग्य दिशेला जाईल का? खऱ्या आरोपींना लवकरात लवकर कठोर शासन होईल का? सरकार आणि न्यायव्यवस्थेने अजून कोणती पावलं उचलावीत ज्यामुळे राजकारणाचं जे गुन्हेगारीकरण झालेलं आहे ते थांबेल, किमान कमी तरी होईल? आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. हा भाग जर तुम्हाला आवडला असेल तर तो आपल्या मित्रमंडळींकडे आणि नातेवाईकांकडे जरूर शेअर करा. आमच्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी कायम Info-Motivच्या संपर्कामध्ये राहा. तोपर्यंत मजेत राहा, आनंदात राहा, हसत राहा. धन्यवाद.